मंत्री महोदयांना, पालकमंत्र्यांना विनंती करणार आहे की आपण वृक्षारोपण.
गायकवाड साहेबांनी जी भूमिका या ठिकाणी व्यक्त केली त्या भूमिकेशी सहमत आहे. कारण एकूण आमचे कीर्तिकिरण पुजारा पण आणि घोष सुद्धा आता मी त्यांना सांगितलं की याच्यापुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. आपल्या I S अधिकाऱ्यांनी जर महाराष्ट्र कॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे. संजीव जयस्वाल बद्दल अजून कौतुक करताना सांगतो, या माणसानं मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सव्वा पाच वर्ष झेललंय. जे काम करणारा एखादा अधिकारी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे संजीव जयस्वाल.
माझ्या कार्यकाळात पंधरा वर्षाच्या जी काही योजना येईल साहेब, ती जिल्हा प्रमुख म्हणून या गावात पहिली योजना राबवली जात होती आणि आताही तोच पॉईंट त्यांनी ठेवलेला आहे, त्यामुळं.